Welcome to my SMB blockbuster vlog.
Shoot चालू आहे आपला. तर आपण आज निघालेलो आहे मित्रांनो फिरायला. ते कुठं माहिती आहे का तुम्हाला? आपल्या व्हिडिओमध्ये दिसेलच. आपली गँग आहे, आता भेट झाली सगळ्यांची. आपलं जायचं आहे लोणावळा, ऑल ऑफ कव्हर अप करायचे. मुस्करा के हाय करो, हाय. अरे हाय करो ना बाबा. तर हॅलो पब्लिक, होप तुम्ही कसे असाल, सर्वजण छान असाल. तर आपलं आजचं ब्लॉगिंग आहे Lonavala trekking, all Lonavala cover करायचं आहे आपल्याला. हे आपली गँग सोबत सगळी चहा पिताना. आता हे फ्रंट कॅमेऱ्यानं व्हिडिओ काढत असल्यामुळे काय बॅकग्राऊंडचे नाव तुम्हाला दिसणार नाहीयेत. आणि व्ह्यू बघा आता कसं आहे. तर हॅलो मित्रांनो, मोस्टली लोणावळ्याच्या जवळजवळ पोहोचलेलो आहे आम्ही. आता सध्या आम्ही मळवलेले आहे. ते इकडं बघा डोंगर कसा आहे ना, जरा व्ह्यू बघा कसा आहे, छान एकदम क्लासिक मुवमेंट. याच्यासारखं छान अजून पुढे जाऊन आपल्याला खूप सारं पाहायचं आहे, निसर्ग सौंदर्य बघायचं आहे. निसर्ग सौंदर्य पाहायचं असेल तर आपल्या लोणावळ्याला यावंच लागतंय. तर आपली लोणावळ्याची गँग सगळी बघतच असतील व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला कमेंटमध्ये सांगा. खूप जण बोलत होती आपलं पुणे टू लोणावळा आपलं ब्लॉग टाक. आणि जे कोणी नवीन पुण्यावरनं लोणावळा ट्रिप करत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी खास काढतोय आज, स्पेशली संडे. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा नक्की आणि आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करा, कारण आपले नवीन नवीन असेच व्हिडिओ येत राहतील. आता मोस्टली पोहोचलेले आहे लोणावळा टोल नाक्याला. आता इथून पुढचा प्रवास नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फायनली पोहोचलेलो आहे आम्ही लोणावळा टोल नाका. आता इथून आपल्याला पुढं 5 ते 10 किलोमीटर फिरायचं आहे. चला, पाणी लयच कमी आहे, नाहीतर तिथून डायरेक्ट पडत.
सचिन भाऊ.
जलवा है हमारा. तर मोस्टली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे स्टार्ट पॉइंटला. फायनल नाही पण स्टार्टर पॉइंटला आलेलो आहे.
मनीष आहे, अय सचा, मनीष भाऊ नमस्कार करते.
मनीष भाऊ आले आडे आपले खास जिवलग आणि हे आपले मित्रमंडळ तिकडे म्हशी चरत असताना, गाय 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 चरत असताना. आता पाऊस सध्या मोस्टली कमी आहे, त्यामुळे तुम्ही याचा प्रयत्न करू नका.
मी का शूट करतोय असं शूट मी काय करतो की पावसात असा शूट चांगला होत नाही, त्यामुळे मी पावसाच्या अगोदर आलो इकडे शूट करण्यासाठी.
अगदी बरोबर आहे. कृष्णा, काय म्हणणार तुमचं?
कृष्णा काय बोलतो का या गोष्टी? तर ते तिथून ते दोन दिसतात का ते रेड असं वरनं पाणी पडतं, एवढं पाणी पडताना प्रेशर नाही, एखादं दोन पण डोक्यात येऊन पडतो, त्यामुळे हेल्मेट घालून धबधब्याखाली बसायचं आपण.
अय गौऱ्या,
मी सुटलो लगेच. हेल्मेट घालायचं आणि धबधब्याच्या खाली बसायचं, जेणेकरून डोंगरावरून येणारे दगड वगैरे असतील ते डोक्यात लागणार नाही आणि आपलं डोकं फुटणार नाही.
कृष्णा, हेल्मेट असून सगळं फाईन पडला.
हा विशाल भाऊ 2000.
अय थांबा थांबा थांबा, इथं खरा मेन मुद्दा आला इथं. विशाल भाऊ वर ट्रॅफिक हवालदारने फाईन पाडलेला आहे तब्बल 2000 रुपयाचा. कसं वाटतंय गाडी? Number plate okay, licence okay, all okay, तरी पण इन्शुरन्स नसल्यामुळे फाईन पडला.
fine मारला, कसं वाटतंय तुम्हाला? त्यामुळे इन्शुरन्स काढणं महत्वाचं आहे, सगळ्यांनी काळजी घ्यावी. I am zero fine.
I am 0 point टाकला नाही.
आपले विचार खूप खुश झालेले आहेत.
ही त्यांच्या पोरग फोटो काढायला नाद आहे का पोरांचा?
हे बघा, आमचे प्रतीक भाऊ यांनी 50,000 फोन घेतलेला आहे.
कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन के साथ हे देखिए, बघा कशी पोच दिली यांनी. आणि आज मी व्ह्यू बघू शकता मित्रांनो कसं आहे. आता बघा आपल्या गौरव हे मोसम बघू शकता मित्रांनो कसं आहे इथं.
अभी अपना चैनल SMB blockbuster नाम से यूट्यूब पे मैंने चालू किया है. मेरे को कम से कम 1-2 साल हो रहा है, लेकिन उस पर व्यू नहीं आ रहा. वो अपने को व्यू चाहिए, आपके लिए मैं इतना वीडियो इधर उधर जाके बनाता है. तो ठीक है, मराठी चॅनलला कोणी सबस्क्राईब करत नसतं जास्त, त्यामुळे थोडे हिंदी आधीमध्ये मारावं लागते, बरोबर. तर आपला व्हॉइस वगैरे काय आपला रिअल व्हॉइस असतो, ह्याच्यामध्ये काही चेंजेस वगैरे काही नाहीये. आता इकडं आपण आलेलो आहे ढगामध्ये, पूर्ण ढगामध्ये. आता इथून पुढे आपल्याला टायगर पॉईंटला जायचं. टायगर पॉईंटला आता थोडा वेळ झाला तर ढगात आहे रे, पण ढगात असा विषय झाला होता.
जमिनीवरल्या ढगात आहे, जमिनीवरल्या ढगात.
आणि खालून किती दगड मारते आपल्याबरोबर येत नाही भाऊ दगड.
तर आता आपण लोणावळ्यामध्ये आलेले आहोत आणि आपल्याला ज्या लोकेशनला जायचं आहे ती लोकेशन आणि किती किलोमीटर आहे सचिन?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर अंतरावरती जी ती लोकेशन आहे.
आपला कृष्णा
आलेला आहोत. बघू शकता काय नजारा आहे.
काय नजर आहे,
काय नजारा.
गता.
काय करता?
तर हॅलो यूट्यूब पब्लिक, क्या बोलती पब्लिक. तर आजचा स्पॉट आपला टायगर पॉइंट. हे आपली गँग सर्व आता फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा इथे. तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन मित्रमंडळ? हे आमच्या माणसाने तर डायरेक्ट तोंड ठेवलं इकडं, त्याचा तोंड चेहरा खराब झाला होता, फ्रेश होता फोटोशूटसाठी. आपले मनीष आडी इकडे बसलेले आहेत मागे. तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन? तर आणि भाऊचे पोच बघा कशी चालू आहे फोटोशूट. आणि आपले कॅमेरामॅन विशाल भाऊ आणि आमचा गौऱ्या भाऊ म्हणतो फोटो. पाऊस नाही नाही म्हणता का? किती पाऊस आहे मित्रांनो इकडे, कसा विषय?
व्हिडिओ करतो विसला बस झाला, बॅग तिकडे आहे यार. ए थांबा रे,
तर पावसात भिजून आता झालंय, कसला वारा होता तुम्ही बघितलाच आहात. तिकडे पोरं मागं आता ही छत्री घेऊन आलेत आपला गौरव भाऊनी, त्यामुळे छान वाटतं इकडं. नाहीतर सगळा मोबाईलला कवर टाकून पण पाणी गेलं होतं मागच्या वर्षी. यावेळेस तर छान व्ह्यू आहे छत्री असल्यामुळे. बघा आता बॅकग्राऊंडचा कॅमेरा चालू. आणि इकडं पूर्ण कोरडा कोरडा भाग आहे, सगळे इकडं कोरडे, कुणीच वल्ल नाही इकडे. आणि पुढे पाऊस चालूला आहे लोणावळ्यामध्ये. कसं वाटतंय वातावरण बघा, तिकडे किती पाऊस आहे आणि इकडे ऊन आहे, इकडे काहीच नाही ओल्लं झालं का मनीष शेठ? आप काय SMB blockbuster.